नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 21 नोव्हेंबरपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना मानला जातो आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक सुवासीन स्त्रिया गुरुवारचं व्रत करत असतात आणि म्हणून या व्रतादरम्यान आपल्याला काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं आहे. तसेच तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसेल तरीही तुम्हाला काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. अशा काही चुका आहेत ज्या तुम्हाला चुकूनही या महिन्यामध्ये करायच्या नाहीत. तर अशा कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, कोणत्या चुका करायच्या नाहीत, अशी संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे संपूर्ण योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.